एका अशा युद्धाची कथा जिथे मृतदेहांची संख्या इतकी होती की रणभूमीत पाय ठेवायलाही जागा उरली नव्हती. एका क्षणात मराठा साम्राज्याचं स्वप्नभंग झाला आणि त्याच क्षणाने भारताच्या इतिहासाचा प्रवाह कायमचा बदलून गेला. पानिपत हे केवळ एक युद्ध होतं असं खरंच म्हणता येईल का?
नक्कीच नाही. या चर्चेत आपण विश्वास पाटील यांच्या पानिपत कादंबरीवर आधारित अम, माहितीचा सखोल आढावा घेऊया. हे बघा, हे केवळ एक रणांगण नव्हतं, तर एका संपूर्ण युगाचा शेवट होता.
Hello everyone, welcome to BookpodCastZone. मी नयन.
आणि मी किरण. आज आपण पानिपतच्या तिसऱ्या युद्धामागची महत्त्वाची माहिती, आव्हानं आणि त्याचे काय परिणाम झाले हे समजून घेऊया. विश्वास पाटील यांच्या पुस्तकातल्या निरीक्षणांवर आधारित असेल ही चर्चा आपली.
सुरुवात करूया म्हणजे मराठा साम्राज्याच्या उदयापासून आणि विस्तारापासून.
हो, अगदी. शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा पाया घातला आणि त्यानंतर पेशवे बाजीराव पहिले यांनी तर मराठा साम्राज्याचा प्रचंड विस्तार केला. त्यांची दृष्टी होती उत्तरेकडे.
बरोबर. आणि त्या काळात मुघल साम्राज्य पण अ, म्हणजे बरंचसं कमकुवत झालं होतं ना?
अगदी. त्यामुळेच मराठ्यांना उत्तरेकडे विस्तार करायला एक संधी दिसली.
आणि उत्तर भारताचं महत्त्व पण होतं, म्हणजे सामरिक दृष्ट्या स्ट्रॅटेजिक इम्पॉर्टन्स ज्याला म्हणतात.
हो, सुपीक प्रदेश, मोठे व्यापारी मार्ग यावर नियंत्रण मिळवणं हे मराठ्यांचं एक मोठं ध्येय होतं.
आणि याच महत्वाकांक्षेमुळे त्यांचा संघर्ष पुढे जाऊन अफगाण शासक Ahmad Shah Abdali याच्याशी अटळ झाला.
बरोबर. आणि इथेच मग नजीब उद्दौलाचं आव्हान समोर येतं.
नजीब उद्दौला हा रोहिला सरदार होता ना, अब्दालीचा मित्र?
हो, अब्दालीचा अत्यंत महत्त्वाचा साथीदार. सुरुवातीला काय झालं, शिंदे आणि नजीब यांच्यात संघर्ष झाला. नजीबचा मुख्य हेतू होता की उत्तर भारतात मराठ्यांचा जो प्रभाव वाढत होता तो कमी करायचा.
हं.
आणि त्यानं अब्दालीशी हात मिळवणी केली. म्हणजे हे अठराव्या शतकातले पॉलिटिकल इक्वेशन्स खूपच गुंतागुंतीचे होते. निष्ठा सतत बदलायच्या.
खरे, म्हणजे एका बाजूला मराठ्यांची वाढती ताकद आणि दुसऱ्या बाजूला नजीब आणि अब्दालीची युती. संघर्ष तर होणारच होता.
अगदी. आणि याच आव्हानाला सामोरं जाण्यासाठी मग मराठा सैन्य दक्षिणेतून निघालं पानिपतकडे.
पानिपत दिल्लीच्या उत्तरेला आहे, साधारण नव्वद किलोमीटरवर.
हो, पण हा प्रवास प्रचंड खडतर होता.
का? म्हणजे सैन्य तर मोठं होतं ना?
सैन्य मोठं होतंच, पण त्यासोबत हजारो बिनलढाऊ लोक होते, ज्यांना आपण कॅम्प फॉलोअर्स म्हणतो.
अच्छा, म्हणजे सैनिकांची कुटुंब, व्यापारी, यात्रेकरू हे सगळे.
हो, आणि या सगळ्यांची व्यवस्था करणं, त्यांच्या खाण्यापिण्याची सोय करणं हे एक प्रचंड मोठं लॉजिस्टिकल चॅलेंज होतं.
विचार करण्यासारखं आहे, एवढ्या मोठ्या जमावाला घेऊन जाणं.
आणि या मोहिमेचं नेतृत्व होतं Sadashivrao भाऊंकडे.
त्यांची रणनीती काय होती?
स्ट्रॅटेजी.
बेसिकली अब्दालीला दिल्लीपर्यंत पोचण्याआधीच रोखायचं आणि त्याचा पराभव करायचा.
पण गोष्टी योजनेनुसार गेल्या नाहीत.
म्हणजे काय झालं? अरे, पानिपतमध्ये पोचल्यावर परिस्थिती आणखीनच बिकट झाली. अब्दालीच्या सैन्याने मराठ्यांना चारी बाजूनी वेढा घातला.
अरे बापरे, म्हणजे मराठे अडकले तिथे.
हो, आणि इथं अब्दालीची रणनीती खूप प्रभावी ठरली. त्यानं काय केलं, मराठ्यांचे रसद पुरवठा मार्ग म्हणजे सप्लाय लाईन्स त्या पूर्णपणे तोडून टाकल्या.
म्हणजे बाहेरून अन्नधान्य येणंच बंद झालं.
अगदी, बाहेरून काही मदत मिळेनाशी झाली आणि मग मराठा छावणीत उपासमार सुरू झाली.
याचा सैनिकांच्या मनोधैर्यावर खूप परिणाम झाला असेल ना?
नक्कीच. सैनिक कमजोर होऊ लागले, त्यांचं मॉरेल डाऊन झालं. ही अब्दालीची युद्धाआधीच मराठ्यांना कमजोर करण्याची योजना होती आणि ती बऱ्यापैकी यशस्वी ठरत होती.
विश्वास पाटील यांनी पुस्तकात याचं वर्णन कसं केलंय, म्हणजे त्या वेढ्याचं आणि उपासमारीचं?
खूप भीषण वर्णन आहे. ती हतबलता, ती उपासमार आणि त्याचा लोकांवर होणारा मानसिक परिणाम अगदी अंगावर काटा आणणारं वर्णन आहे.
आणि मग मग आला तो निर्णायक दिवस, चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट.
हो, पानिपतचं तिसरं युद्ध. अंदाजे दीड लाख सैनिक दोन्ही बाजूंचे मिळून एक महाभयंकर लढाई होती ती.
मराठा सैन्यात कोण कोण प्रमुख योद्धे होते?
अर्थात Sadashivrao Bhau होते, पेशव्यांचे पुत्र तरुण विश्वासराव होते, इब्राहिम खान गार्दी होते, त्यांच्या तोफखान्याचे प्रमुख.
हां, इब्राहिम खान गार्दी.
हो, उपासमार सहन करूनही मराठे खरं तर खूप शौर्याने लढले. सुरुवातीला त्यांनी आघाडी पण घेतली होती.
अच्छा, मग काय झालं?
पण अब्दालीचं सैन्य ताजनतवानं होतं, त्यांच्याकडे रसद होती, ते अधिक सुसज्ज होते आणि काही प्रमाणात त्यांची संख्याही जास्त होती.
आणि या लढाईत जी जीवितहानी झाली ती तर अकल्पनीय सांगतात.
हो, अंदाजे एक लाख सैनिक आणि नागरिक मारले गेले असं म्हणतात. आणि हजारो प्राणीसुद्धा मेले, हत्ती, घोडे.
एक लाख लोक, म्हणजे ही इतिहासातल्या सर्वात रक्तरंजित लढायांपैकी एक ठरली.
निसंशयपणे. याचे परिणाम पण खूप विनाशकारी होते मराठ्यांसाठी.
काय काय परिणाम झाले?
सगळ्यात मोठं नुकसान म्हणजे Sadashivrao Bhau आणि विश्वासराव या दोघांनाही वीरमरण आलं.
म्हणजे नेतृत्वाची मोठी पोकळी निर्माण झाली.
हो, आणि मराठा साम्राज्याचं प्रचंड आर्थिक नुकसान झालं, फायनान्शियल रुईन ज्याला म्हणता येईल. असं म्हणतात की मराठ्यांची एक संपूर्ण पिढी या युद्धात खर्ची पडली. कितीतरी प्रमुख सरदार मारले गेले.
आणि याचा परिणाम म्हणजे मराठ्यांचा जो उत्तरेकडे विस्तार सुरू होता कायमचा थांबला.
तो थांबला. आणि यामुळे जी राजकीय पोकळी उत्तरेत निर्माण झाली त्याचा फायदा कोणी घेतला?
ब्रिटिशांनी, ईस्ट इंडिया कंपनीने.
बरोबर. त्यांना मग हळूहळू भारतात आपले पाय पसरायला मोकळीक मिळाली. एका अर्थाने या एका लढाईने भारताच्या इतिहासाची दिशा बदलली.
म्हणूनच आजही मराठीत पानिपत झालं असं म्हणतात ना, म्हणजे मोठा पराभव किंवा नुकसान झालं की.
अगदी. हा वाक्प्रचार त्या पराभवाच्या भीषणतेतूनच आला आहे, म्हणजे सर्वनाश किंवा खूप मोठं नुकसान.
पण एवढा मोठा पराभव झाला असला तरी मराठ्यांचं शौर्य ते विसरून चालणार नाही.
अजिबात नाही.
खरं तर प्रतिकूल परिस्थितीतही ते ज्या प्रकारे लढले ते अतुलनीय होतं.
विश्वास पाटलांनी Sadashivrao भाऊंचं चित्रण कसं केलंय?
ते भावना एका ट्रॅजिकल फिगरसारखा पाहतात. म्हणजे एका योद्ध्याला केवळ अब्दालीसारख्या बलाढ्य शत्रूशीच नाही, तर आतल्या आव्हानांशी पण लढावं लागलं.
हां.
ते हजारो बिनलढाऊ लोक, त्यांचं व्यवस्थापन ही एक प्रचंड जबाबदारी होती.
आणि काही मराठा सरदारांमधले अंतर्गत मतभेद किंवा असहकार्य याचाही फटका बसला असेल.
हो, त्याचाही उल्लेख येतो. काही सरदारांनी पूर्ण सहकार्य दिलं नाही किंवा ऐनवेळी माघार घेतली, अशा गोष्टी घडल्या.
त्यामुळे पानिपतकडे फक्त एक पराभव म्हणून बघणं योग्य नाही.
नाही, मराठ्यांनी दाखवलेली ती दुर्दम्य इच्छाशक्ती, ते शौर्य याचंही ते प्रतीक आहे.
अगदी खरं आहे.
तर एकूणच काय, पानिपत म्हणजे फक्त एका दिवसाची लढाई नव्हती. तो एक खूप मोठा टप्पा होता. त्यात प्रचंड त्याग होता, अजोड शौर्य होतं, अनेक सामरिक आव्हानं होती आणि त्याचे परिणाम खूप दूरगामी होते. भारताच्या इतिहासाला कलाटणी देणारा एक महत्त्वपूर्ण वळण, अ टर्निंग पॉइंट.
बरोबर. पण या सगळ्या चर्चेनंतर एक प्रश्न मनात येतोच की एवढ्या मोठ्या पराभवाला फक्त अब्दालीसारखा बाहेरचा शत्रूच जबाबदार होता?
हम्म.
हा महत्वाचा प्रश्न आहे की मराठ्यांमधले जे अंतर्गत मतभेद होते, समन्वयाचा अभाव होता किंवा कदाचित काही प्रमाणात विश्वासघात झाला असेल, या गोष्टींनी सुद्धा या शोकांतिकेत महत्वाची भूमिका बजावली असेल का?
नक्कीच. यावर विचार करायला खूप वाव आहे. म्हणजे कोणत्याही मोठ्या पराभवाला सहसा एकच कारण नसतं, नाही का? अनेक घटक एकत्र येतात.
हो, बाह्य आव्हानं आणि अंतर्गत कमतरता या दोन्हीचा यात वाटा असू शकतो.
अगदी. आणि यावर इतिहासकारांमध्ये आजही चर्चा सुरू असते. हा असा विषय आहे की त्यावर अजूनही संशोधन सुरू आहे.
खरंय. तर पानिपतची ही कहाणी आपल्याला खूप काही शिकवून जाते. इतिहासातल्या चुकांमधून आपण काय शिकतो हे महत्वाचं आहे.
बरोबर बोललात. शौर्य, त्याग, नेतृत्वासमोरची आव्हानं आणि अंतर्गत एकजुटीचं महत्त्व या सगळ्या गोष्टींचा विचार करायला लावणारी ही घटना आहे.